आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा बाजार समिती येथे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जयकुमार भाऊ रावल यांच्या प्रचार सभेसाठी पंकजाताई मुंडे यांची विशेष उपस्थिती होती. सर्वप्रथम भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन प्रमुख वक्ते पंकजाताई मुंडे आणि आमदार जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पंकजाताई मुंडे यांनी मनोगत व्यक्त केले. माझ्या माता भगिनींनो, घरच्यांना सांगा मी मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे, माझ्यावर दादागिरी करू नका, अशा विनोदी शैलीमध्ये त्यांनी भाषणाला सुरुवात केली. त्या म्हणाल्या की सक्का भाऊ आपल्या बहिणींना भाऊबीजेला 500 किंवा 1000 रुपये देत असेल, परंतु आमचे मुख्यमंत्री आणि दोघे उपमुख्यमंत्री यांनी प्रत्येक महिन्याला 1500 रुपयाची सोय लाडक्या बहिणींसाठी करून दिली आहे आणि आता ते 2100 रुपये करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्या अतिशय भावनिक बोलत होत्या. म्हणाल्या, माझ्या जीवनात वडीलधाऱ्यांनी पुण्य केले म्हणूनच त्या वारसाचा लाभ मला मिळाला आहे. जीवनात पुण्याला खूप महत्त्व आहे, असे पुण्य जयकुमार भाऊ रावल यांनाही लाभलेले आहे. जयकुमार भाऊ एक सज्जन आणि चारित्र्यवान माणूस आहे. ते समाजासाठी तत्पर असून समाजकार्यासाठी ऐश्वर्याचे जीवन लाथाडून समाजात तळागाळामध्ये काम करत आहे. त्यांच्या पाठीमागे आपण उभे राहावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळेस महायुतीचं सरकार आल्यावर या भागात मोठा उद्योग आणून 10,000 युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचे काम आम्ही करू, तसेच या मतदारसंघाच्या विकासाला गती देण्याकामी जयकुमार भाऊ सोबत मी स्वतः योगदान देईन असे मत त्यांनी यावेळी मांडले. प्रसंगी मंचावर भारतीय जनता पार्टीचे पंकजाताई मुंडे, शिंदखेडा मतदारसंघाचे उमेदवार जयकुमार रावल, संजय शर्मा, माजी महापौर प्रतिभाताई चौधरी, माजी नगराध्यक्षा रजनीताई वानखडे, गटनेते अनिल वानखेडे, नारायण पाटील, जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी, संजीवनीताई सिसोदे, ज्योती बोरसे, सोनीताई कदम, छायाताई इशी, दयाराम माळी, धनंजय मंगळे, किशोर पाटील, उल्हास देशमुख, प्रकाश चौधरी, संजय पाटोळे, गोविंद मराठे, प्रकाश देसले, संजय कुवर, युवराज नाना माळी, सुभाष माळी, रमेश खैरनार, भूपेंद्र राजपूत, प्रकाश देसले, मनोहर पाटील, दीपक बागल, DR Girase, Gulab Sonawane, Vinod Patil, Pravin Mali तसेच सभेस हजारोंच्या संख्येने महिला आणि पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते.
7,500 असं दाखवायला, 7,500. आणि मी जिथल्याही सभेला जाते, मी महिलांना विचारते किती मिळाली भाऊबीज, त्यांच्यापेक्षा इकडून आवाज आला आत्ताच मी बोलता बोलता 7,500. तुमचा काय अकाउंटवर डोळा आहे हो आमच्या?
घरातल्यांनी पैसे मागायला द्यायचं ना, सांगायचं मी मुख्यमंत्र्याची बहीण आहे, मला दादागिरी करू नका. अरे 7,500. मी विचारते प्रत्येक सभेत, सख्खा भाऊ दिवाळीला ओवाळणी किती देतो सांगा बरं, खरं सांग. ते बघा, ते हात वर करून आकडे सांगायला त्या 500, 1000, जास्तीत जास्त 1000. अरे 500 1000, सख्खा भाऊ 500 रुपये जर ओवाळणी देतो दिवाळीत एकदा वर्षातून, इथं तर महिन्याला तिप्पट, 500च्या तिप्पट 1500 रुपये मिळत आहेत. आणि आता तर अजित पवारांनी घोषित केलं की आता 2100 रुपये करणार आहेत. म्हणजे आता माझी बहीण ही कधीही सोडून जाणार नाही कमळाच्या फुलाला आणि जयकुमार रावळ यांना. का? कारण त्यांनी केले, तुमचे फॉर्म भरलेत, तुमच्यासाठी मरमर केली आहे, योजना त्यांच्या सरकारने आणली आहे, म्हणून तुम्ही त्यांना सोडणार का कधी? नाही ना, बिलकुल नाही. कारण महिला अशीच असते, एकदा तिने जर नातं ठेवलं तर 7 जन्म सोडत नाही, बरोबर आहे की नाही? कधीच सोडत नाही. अरे कुणाचं उदार ठेवत नाही. आमच्या महिला अशा आहेत स्वाभिमानी माझ्या बहिणी, की जर घरामध्ये जर दूध फाटलं, आपल्या घरी पाहुणे आले आणि चहा करताना दूध फाटलं, पळत मागच्या दाराने शेजारच्या मैत्रिणीकडे जात्यात आणि एक फुलपात्रभर दूध दे ग, पाहुणे आलेत, माझं दूध फाटले घरातलं. लगेच त्यांच्याकडनं दूध घेऊन येतात, पाहुण्याला छान चहा वगैरे देऊन पाठवतात. पण कधी जाऊन मी दूधवाल्याकडून दूध आणते आणि ते दूध वापस करते असं त्यांना झालेलं असतं. कधीच कुणाचा उदारी माझी माऊली ठेवत नाही. ठेवते का सांगा मला? आणि आता एवढं जर सरकारने एवढं भरभरून त्यांना सन्मान दिलाय तर ती कधीच हे उदार ठेवणार नाही, हे लौटवणार. आणि ते कसं वापस करणार तर भरभरून मतांचे आशीर्वाद माझे भाऊ जयकुमार रावळ यांना देऊन वापस. खरंच आहे, जयकुमार रावळचं जीवन खूप चांगलं राहिलं असतं. आम्ही दोघं खूप बोलतो, त्यांचं घर माझ्या ऑफिसच्या वरच आहे आणि मुंडे साहेबांपासून ते येतात. बघितली गर्दी, मुंडे साहेब ऑफिसमध्ये येतात, बसतात, चहा पितो, गप्पा मारतो आणि खरंच खूप सज्जन माणूस आहे. तुम्ही याच्यासाठी तर टाळ्याच मारा. मी राजकारणामध्ये चांगला चारित्र्यवान सज्जन माणूस पाहिलेला आहे ना, त्याच्यापैकी सगळ्यात नंबर 1 ला नाव जर कुणाचं असेल तर जयकुमार रावळ. अरे सज्जन माणसांनी राजकारणात राहायचं का नाही? का पैसे खाणारे, जेलमध्ये जाऊन येणारे, महिलांवर अत्याचार करणारे अशांनीच राजकारणात यायचं? पैशाच्या जोरावर, मसल पॉवरच्या जोरावर.
अशांनीच राजकारण करायचं, सज्जन माणसांनी करायचं नाही. हा स्वतःही राजघराण्यात जन्मले आहे माझा भाऊ, बायको पण राजघराण्यातली आहे. इतके गोड मुलं आहेत की विचारू नका. मी नेहमी भेटले किती गोड मुलं आहेत. त्यांना वाटत नसतं का चांगलं राजासारखं राहावं. पण प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडेंना शब्द दिला म्हणून राजकारणात आले. आज पाचवी टर्म तुमच्या समोर उभे आहेत मैदानात.
प्रतिनिधी भूषण पवारसह व्हिडिओ प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.